नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाने केला कहर, काहींच्या घरात शिरले पाणी तर अनेक शेतकरी अडकले पुराच्या पाण्यात. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील हे दृश्य आहेत. जिल्ह्यामध्ये आज सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावली, त्यामुळे नदी व नाले तुडुंब भरले तर काही भागात मुख्य मार्गावरून देखील पाणी वाहू लागले होते आणि अशातच अनेक नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरले. तर शेतामध्ये काम करण्यासाठी गेलेले काही नागरिक पुराच्या पाण्यामुळे शेतामध्येच अडकले होते. सविस्तर वृत्त काय आहे, थोडक्यात जाणून घेऊया. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदड येथील रहिवासी सुनील सोनवाणे यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी भरले. तसेच त्यांच्या घरात देखील पाणी शिरल्याचे सोनवाणे सांगत होते. त्यामुळे त्यांच्या घरात खाली ठेवलेले अनेक साहित्य खराब झाले. सोनवाणे यांचा आरोप आहे की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर सुरू असलेले उड्डाणपुलाचे नवनिर्माण कार्य याला जबाबदार आहे, कारण रेल्वे स्थानकाकडून येणारे पाणी महामार्गाच्या बाजूने जाणाऱ्या नालीद्वारे जात होते, परंतु त्या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. त्या जागेतील नाली संपूर्ण बुजलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे सदर पाणी पास न होता त्यांच्या घरासमोर साचलं आहे. त्यामुळे घरामध्ये सरपटणारे प्राणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक प्रशासनाने तात्काळ यावर उपाययोजना करावी अशी मागणी सुनील सोनवणे सह अन्य नागरिकांनी केली आहे.
नाव आहे सुनील कवडू सोनवणे. 19 तारखेच्या रात्री खूप पाऊस आला. पावसामुळे आम्ही घरामध्ये झोपले होतो. पाऊस आमच्या घरी एकदम खूप असा घुसला. याच्यामुळे असा झाला, चावल वावल हे सब वले झाले, बर्तन भांडे इकडे तिकडे, बिस्तरा वस्तरा. आम्ही पाहिला उठून, काय झाला बा, काय झाला, पाणी इकडे तिकडे कुठं जात नव्हता. खूप परेशान झाले. 2 वाजेपासून आम्ही झोपला नाही रात्र, एवढा परेशान झाला. सकाळी मग सरपंच साहेबाला फोन लावला आम्ही उठून, बा असं अशी गोष्ट आहे, का करता पहा, समस्या आमची अशी अशी आहे बा. सरपंच साहेब म्हणाले का ठीक आहे, मग देख लेतो. खुशाल ब्राह्मणकर आले ते इकडे, त्यांना म्हणलं का देख लेता, कर लेता. आतापर्यंत कोणी आले नाही.
या ठिकाणी पाणी नेहमीच भरते की काय प्रॉब्लेम झाला, काय सांगाल आपण नेमकं?
नेमकं असं झालं का अंडरपास बंद झाला, त्याच्यामुळे पाणी भरून राहिलं इकडे, तेवढा पाणी भरत नव्हता.
कुणाच्या इथे म्हणजे कुणामुळे हे सगळं होत आहे?
हा जाम झाला, एक तर ग्रामपंचायतीची नाली नाही साफ आहे, इकडे अंडरपास बंद झाला, त्याच्यामुळे हा जाम आला ना. मागचा जो रेल्वेच्या पाणी आहे तो इथंच येऊन राहिला.
शेतात काम करण्यासाठी गेलेले शेतकरी पुरात अडकल्याने 4 शेतकऱ्यांना 2 गावातून रेस्क्यू करण्यात आले आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार गोंदियात देखील पावसाने 19 व 20 जुलै रोजी दमदार हजेरी लावली असून शेतात काम करायला गेलेले 4 शेतकरी पुराच्या पाण्यात अडकल्याने रेस्क्यू करून काढण्यात आले आहे. पहिल्या घटनेत सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम दल्ली गावात शेती काम करण्यासाठी गेलेले दोन शेतकरी हे नाल्याला अचानक पाणी वाढल्याने पुरात अडकले होते. त्या दोघांनी झाडावर चढून स्वतःचा बचाव करीत याची माहिती गावकऱ्यांना फोनवरून दिली. जिल्हा प्रशासनाच्या मदतीने निमराज शिवणकर आणि रामू पंधराम यांना बाहेर काढण्यात यश आले आहे. तर दुसरी घटना देखील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम पिपरी गावात घडली असून सकाळी शेतामध्ये काम करण्यासाठी गेले असता चुलबंद नदीला अचानक पूर आल्याने नदीचे पाणी शेतात शिरल्याने दोन्ही पिता पुत्रांना शेतातील झाडावर चढत याची माहिती गावकऱ्यांना दिली. बचाव पथकाच्या माध्यमातून दोन्ही पिता पुत्रांना पाण्याबाहेर काढण्यात यश आले आहे. शेतकरी रवींद्र फुंडे आणि अजय फुंडे असे दोन्ही शेतकऱ्यांची नाव आहेत. यांचे शेतात ठेवलेले ट्रॅक्टर पाण्याखाली गेले आहे. विशेष म्हणजे दोन्ही घटनेतील शेतकऱ्यांकडे मोबाईल असल्यामुळे त्यांनी गावकऱ्यांशी संपर्क केला आणि बचाव पथक वेळेवर घटनास्थळी पोहोचू शकले. यावेळी गोंदिया येथील NDRFची टीम, पोलीस प्रशासनाचे कर्मचारी आणि महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या अथक प्रयत्नातून शेतकऱ्यांना रेस्क्यू करण्यात यश आले आहे.